हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. झालं का तुमचं जेवण? सगळ्यांचं जेवण झालं असेल तर नक्कीच सांगा. आज बोलायचं म्हणल्यावरती एक मुद्द्यावर की तुम्ही आतापर्यंत खूप सपोर्ट केला आहे मला आणि असं सपोर्ट करत राहा प्लीज. आणि <laughs> माझं चार हजार झालं आहे वॉच टाईम, पण काय कळत नाही बघा, काहीच माहीत नाही अजून कसं काय काय अजून, म्हणजे यूट्यूबचं काय एवढं माहितीच नाही. तर कुणाला काय माहिती असेल तर नक्कीच सांगा प्लीज. आणि आतापर्यंत सपोर्ट केला, असंच सपोर्ट करा, असंच कायम माझ्या पाठीशी उभे राहा. खरंच माझी फॅमिली खूप ग्रेट आहे, माझी यूट्यूब यूट्यूब फॅमिली खूप ग्रेट आहात तुम्ही आणि खूप लकी आहात माझ्यासाठी तुम्ही पण खरंच. आणि तुमच्यामुळेच सगळ्या गोष्टी श शक्य झाल्या आहेत बरं का. तर काय माझं चुकलं असेल तर माफ करा. आणि कसं वाईट कमेंटवाल्यांनाच मी बोलते, चांगल्या कमेंट म्हणजे चांगल्या लोकं आहेत, चांगल्या लोकांना मी काहीच बोलत नाही. वाईट कमेंट येतात, वाईट कमेंटवाल्यांना वाल्यांना मला बोलावंच लागतं, नाही बोलून तर होतच नाही बघा. आणि ते सहन होत नाही, कारण की बिनकामाचं लोकं त्रास देत आहेत बिनकामाचं. मग ती कोण आहेत, जवळची पण असतील लांबची पण असतील, पण काय मिळतं दादांना तुम्हाला वाईट बोलून? काय मिळणार आहे सांगा, काय मिळतं? हां, तुम्ही काय देता घेता काय करता? अरे आता मगाशी पण मला कमेंट आली होती की घरचं काम बघा. अरे घरचं काम, दोन मुलं सांभाळून, घरचं सगळं संसार, घरदार सगळं सांभाळून आम्ही ह्याच्यामध्ये येतो. एक व्हिडिओ टाकायचा तरी एका व्हिडिओला पण एक दोन तास जातात व्हिडिओ करायचे म्हटल्यावरती तरी, ॲक्टिंग करायची, हे करायचं, ते करायचं. तुम्ही दादानं करून बघा म्हणजे तुम्हाला कळत काय. आणि सगळं घरदार मुलं बाळं सांभाळूनच सगळं करत असतो आम्ही बरं का. कुठली आई स्वतःच्या मुलांकडे दुर्लक्ष करत नसते, सगळं करून हे करतो. आता माझा मुलगा, मोठा मुलगा शाळेला जातो, मोठ्या मुलाचं सगळं करून त्याचं सगळं आवरून, माझी लहान मुलगी एक, तिला घेऊन सगळं करत असते. आणि प्लीज सगळ्यांनी, माझी एवढी परिस्थिती काही श्रीमंत नाही आहे बघा बरं का. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला जास्त खरंच. कारण की आतापर्यंत कुणाची अपेक्षा नाही केली, कुणाकडूनच नाही अपेक्षा केली आहे, कुणाकडूनच नाही अपेक्षा, आणि ह्याच्यापुढे पण कुणाकडून अपेक्षा करणार नाही बरं का. माझ्या कष्टाने, माझ्या हिमतीवरती मला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि जे मला हसलेत लोकं त्यांचं त्यांच्याच त्यांना मग करून दाखवायचं आहे मला. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही सपोर्ट करत आहात आणि असंच सपोर्ट करत राहा, हीच माझी इच्छा आहे आणि ही माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून. कारण की कसं आहे, हसणारी भरपूर आहेत, पोचणारा कोण नाही आहे असं आहे. आणि खूप म्हणजे खूप वाईट प्रसंगातून मी गेले आत्तापर्यंत, खूपच सांगू पण शकत नाही तुम्हाला माझे प्रसंग, मी कशा कशा प्रसंग, वेळ येईल तेव्हा सांगेन नक्कीच. पण कसं आपल्या सगळ्या मनातल्या गोष्टी आपल्या घरच्या चार भिंतीमध्ये राहिल्या बऱ्या, सगळ्या चव्हाट्यावर मांडणं हे चांगले नाही. सगळीच लोकं सारखी नसतात, त्याचा हास्य करतात त्या गोष्टींचा.
बरं का. आणि माझी तब्येत पण ठीक नसते. माझ्या औषधं गोळ्या चालू आहेत, तब्येत पण ठीक नसते. तर प्लीज दादानो, कुणी जर वाईट कमेंट करत असाल तर प्लीज नीट कमेंट करा, व्यवस्थित कमेंट करा, की कुणाच्या तरी मनाला लागेल, कुणाचं तरी मन दुखेल अशा कमेंट करू नका प्लीज, बरं का. खूप त्रास होतो रे अशा कमेंट करता तेव्हा तुम्ही, खूप त्रास होतो. खूप डिप्रेशनमधून जाते मी. काय सांगायचं तुम्हाला किती डिप्रेशनमधून जाते मी. तर प्लीज असं करू नका प्लीज कुणीच परत. लेडीज लाईव्हवरती येते म्हणून ती फालतू नसते अहो, बरं का. लाईव्हवरती येणे आता काही जण म्हणतात की लाईव्हवरती येता कशाला येता, वाईट कमेंटवाले येणारच. अरे वाईट कमेंटवाले येणार, पण बोलायचं भान ठेवा की तुम्ही जरा तरी. कसं बोलता, काय बोलता, हां काय एवढं पण तुम्हाला एवढं वाटलं पाहिजे आपण कुणाला देतो घेत नाही काय नाही, काय म्हणून आपण एखाद्याला वाईट कमेंट करायची, काय एखाद्याचं मन दुखवायचं. तुम्हाला सगळ्यांना समजलं पाहिजे ना दादा नो. हां, आम्ही माझ्या लाईव्हला बघा, आम्ही सगळ्यांना नमस्कार करते, सगळ्यांना दादाच बोलते. तर तुम्ही आदर करा ना तुमच्या बहिणीचा. अरे तुम्ही उलट बहिणीला सपोर्ट केला पाहिजे, साथ दिली पाहिजे, बहिणीचं संरक्षण केलं पाहिजे. तर तुम्ही असे करता का? प्लीज पुढं असं करू नका. कुठल्याही कुणाच्या कुठल्याच लाईव्हवरती कुठल्याच लेडीजला त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. सुधारण्याचा प्रयत्न करा दादानो. हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे रे आपल्याला. काय मी पण खूप मोठ्या कंडिशनमधून, खूप मोठ्या मोठ्या ह्याच्या प्रसंगातून जाते, पण तुमच्या सगळ्यांकडे बघून मी हसत खेळत आयुष्य जगत असते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला बाय बाय, आणि मला सपोर्ट करा. बाय सगळ्यांना.